नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान वांजोली तालुका खटाव येथे संपन्न झालं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 लाईव्हवरती. आणि मित्रांनो, या आजच्या मैदानात vithalnanaचा तेजा मित्रांनो पाळण्यासाठी सज्ज झाला आहे. पैरा कोण आहे अद्यापही मित्रांनो कळलं नाही, परंतु मित्रांनो आत्ताच झालेल्या जायगाव मैदानामध्ये vithalnanaच्या तेजाने फायनलचा गुलाल घेतला होता. तुफान असा स्पीड लागला होता मित्रांनो तेजाला आणि मला वाटते सोबत होता तो कळंबीचा शंभू, दोन्हीसुद्धा जबरदस्त आणि टॉपमध्ये पडले नंदी आणि सलग गुलालाची हॅट्रिक केली आहे ती vithalnanaच्या तेजाने. आणि मित्रांनो, तेजा आजच्या मैदानात देखील दाखल झाला आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात तेजा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, अपडेटनुसार आज गट क्रमांक 33मध्ये तास क्रमांक 5वरून आज आपला vithalnanaचा तेजा पळताना दिसू शकतो. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, नक्कीच तेजाचा गट क्रमांक 33 बघा. धन्यवाद मित्रांनो.